बळ दिले आम्हा बलवंत होण्यासाठी, दिशा दिली आम्हा यशवंत होण्यासाठी, प्रेम दिले आम्हा माणुसकी जपण्यासाठी, वाहतो ही आदरांजली तुम्हाला नित्यस्मरणासाठी. प्रवरा परिसरातील कोल्हार खुर्द येथील प्रसिद्ध हाडवैद्य, प्रगतिशील शेतकरी, सामाजिक कार्यकर्ते, हनुमान भक्त स्वर्गीय कारभारी रंगनाथ अनाप उर्फ भाऊ यांना सोमवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी देवाज्ञा झाली. दशक्रिया विधी बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता कोल्हार खुर्द प्रवरातिरी होणार आहे. प्रवचन सेवा हरिभक्त परायण प्रल्हाद महाराज गायकवाड, नारायणवाडी, पाचेगाव. शोकाकुल कमल कारभारी अनाप पत्नी दत्तात्रय रंगनाथ अनाप भाऊ, मीना सुभाष गाडेकर मुलगी, सुभाष कारभारी अनाप मुलगा, सुनील लक्ष्मण अनाप पुतणे, अनिल गोरक्ष अनाप पुतणे, संतोष दत्तात्रय अनाप पुतणे, सौरभ साहेबराव अनाप नातू, ओम सुभाष अनाप नातू, गौरव साहेबराव अनाप नातू, समस्त अनाप परिवार, कोल्हार खुर्द, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.